तर जय महाराष्ट्र भावांनो, करूया आजच्या ब्लॉगला सुरुवात. सकाळी उठून मी पहिला पेपर वाचला आणि पेपर वाचून झाल्यावर मी नाश्ता केला, आमलेट पाव आणि चहाचा. आणि हे सगळं झालं, मी तयार झालो, कारण आज चिकन आणायला जायचं होतं म्हणून मी लयच खुश होतो. आणि चिकनच्या दुकानात जाऊन चिकन घेतलं, ते घरी आणून दिलं. त्यानंतर मी गेलो महालक्ष्मीच्या मंदिरात आणि आईचा आशीर्वाद घेणं हे नेहमीचंच आहे. आणि घरी येऊन खाल्लं मी चिकन भाकरी आणि कोशिंबीर. त्यानंतर संध्याकाळी पाच वाजता गेलो मी खेळायला आणि फुटबॉल खेळून तर मला लय आनंद झाला. त्यानंतर आम्ही येऊन बसलो दसरा चौकात, कारण दसरा चौकात येऊन बसणं आमचं आवडतं ठिकाण आहे. रात्री मी खाल्लं चिकन भाकरी आणि कोशिंबीर. आणि आजच्या ब्लॉगमध्ये हे एवढंच. धन्यवाद.